नमस्कार, खिल्लार शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल, शेअर केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा, कारण का खिल्लार दुनियेमध्ये वास्तव कष्ट करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा नाद आणि व्यक्तिमत्वांच्या वस्तू आपल्याला बघायच्या आहेत आणि त्या जाणून घ्यायच्या आहेत आणि त्यांचा पुरावा खिल्लार शेतकरी शान परिवारमध्ये वेळोवेळी नोंद केलेला आहे. आजोबा असू द्या, पंजोबा असू द्या, वडील असू द्या, आई असू द्या, तर त्यांचा जो बारकावा आहे किंवा जो कारेपणा आहे, नागपुडीपासून शेपूट गोंड्यापर्यंत किंवा मालकाचा चेहरा म्हणा, या सर्व गोष्टी एक छोट्याशा व्हिडिओमध्ये मी प्रदर्शित करतोय आणि हा व्हिडिओ प्रत्येकाच्या आयुष्यात एक खूप महत्त्वाचा, मोठा, मौल्यवान पुरावा असणार आहे. त्यानंतर आज वळूसाठी वासरू कसं असावं, कसलं असावं किंवा कोणत्या प्रकारचं असावं, या अनेक प्रश्नांची उत्तरं छोट्याशा व्हिडिओमधून आपल्याला मिळत आहेत आणि अनेक प्रश्नांची उत्तरंसुद्धा या खिल्लार शेतकरी शान परिवाराने जे प्रदर्शित केलेले व्हिडिओ आहेत तर त्या व्हिडिओमध्ये लिखाण करून तर पाठिंबासुद्धा देण्यात आलेला आहे की आज अनोळखी ठिकाणावरून जर अनोळखी वस्तू घेऊन तर त्याला आपल्याला पाठिंबा देता येत नाही, तर ओळखीच्या ठिकाणावरून जर कोणी वस्तू घेतली किंवा एखादं वासरू घेतलं तर त्यांना कोणताही आयुष्यभर प्रश्न विचारायची गरज नाही. धन्यवाद.